नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkan aani Gavran Recipe. तर आज आपण आलेलो आहोत मच्छी पकडण्यासाठी. चला तर मग सुरू करूयात.
आणि तूच जायचं ना?
तो एक
चांगला वाटतं ना? हाय काय
फ्राय करायला बरं.
मी नेहमी हात रे. वाद झाला.
ती आपली जुनी रुई.
सोडलेले आहेत ना ते.
हा.
तर आज आपण कटल्याचं कालवण करणार आहोत. पहिल्यांदा आपण ते कापून घेऊयात.
आपण त्या माशाची सगळी खवलं काढून घेऊयात.
कातडी थोडी.
तर नमस्कार मंडळी, आत्ता आपण करणार आहोत माशाचं कालवण आणि कटला फ्राय. तर हा आपला जो कटला आहे त्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे आणि तो कसा करणार आहोत ते पाहणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे मीठ, हळद, मसाला, गरम मसाला, आलं लसूण जे आपण ठेचून घेतलेला आहे, कटल्याच्या तुकड्या आपण घेतलेल्या आहेत, या आपण फ्राय करणार आहोत आणि ह्याचं आपण कालवण करणार आहोत. लिंबूचा तुकडा सुद्धा घेतलेला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. चला तर मग आता सगळं एकत्र करून घेऊया. एक चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा मसाला घेऊयात, एक चमचा मीठ, गरम मसाला, गरम मसाला आणि थोडंसं लिंबू पिळून घेऊयात. पूर्ण मसाला एकत्र करून घेऊया आणि त्याला लावून घेऊयात. पहिल्यांदा आपण कटल्याच्या तुकड्यात तळून घेणार आहोत, तर त्यासाठी आपण तेल घालून घेतलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे, आलं लसूण, ठेवूयात, झाकण ठेवूयात. झाकण काढून बघूयात आणि एकदा परतून घेऊयात. पाच मिनिटं आपण झाकण ठेवलं होतं.